नमस्कार मंडळी, मी सदा विचारे आपल्या Ghya samjun या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीतो. मित्रांनो, आपण इथे बड्या बड्या कलाकारांना, राजकारण्यांना, मोठमोठ्या नेत्यांना तर बोलवतोच, परंतु निवडणुकीच्या या माहोलमध्ये आपल्याला आपल्या मतदाराची देखील बाजू म- जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. म्हणूनच आज आम्ही आपल्या या सिरीजमध्ये सामान्य मतदाराला इन्व्हाइट केले आहे. तर स्वागत करूया. टाळ्या ना टाळ्या नका रे बापरे, हे तर माणूस तंबाखू खायला लागला. अहो, तुम्हाला बोलायचंय साहेब, मग त्यासाठी तुम्ही तंबाखू कसे काय खाताय सुरुवातीला?
हां हां. नाही, तंबाखू नाही खाल्ली तर बोलता यायचं नाही म्हणून खाऊन घेतो एकदा.
खाल्ल्यावर कसं बोलणार?
नाही, मी बघा ना तुम्ही.
अरे बापरे, कुठून आणले रे? चालू द्या आता काय. अहो पण तुम्ही थुकणार वगैरे इकडे साहेब कसं?
हम्म, बाहेर नाही थुकणार,
मग
आत थुकणार,
आत म्हणजे कुठं रूममध्येच थुकणार ना?
पोटात.
अहो नको साहेब, तुम्ही एक काम करा, थुकू नका आणि थुकून टाका. आत थुका, थुका.
काय बघा आता काय दिसतंय का?
हम्म, काय नाही दिसत.
थुकलं, आतच थुकलं. बोला. आमचं पण घ्या समजून.
तर स्वागत करूया आपल्या अशा एका मतदाराला, रमेश गाडवे साहेब, गाडवेजींना.
नमस्कार.
गाडवेजी, तुम्हाला कसं वाटतं इथं बसल्यावर? की तुम्हाला माहिती आहे या
लय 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 भारी वाटायला लागलंय, काय सांगू साहेब.
बर,
साहेब इथंच बसले होते, लय गरम झाले राव, मला एवढा आनंद होतोय.
इथंच बसले होते तुमचे साहेब. हम्म, हम्म. हा दिसतंय चेहऱ्यावर.
साहेब इथं बसले होते आणि मी पण इथंच बसलोय. अबा बाबा, तुम्हाला काय सांगू, लयच भारी वाटायला लागले.
<laughs> छान छान. बर बर
हा, देव पावला. उद्या मेलो तरी चालतंय साहेब.
बर, असो, हा, मेलो तरी चालतो म्हणतो माणूस.
बस.
ठीक आहे, असो. कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. ह्या निवडणुकीला तुम्ही साहेब कसं पाहताय?
निवडणुकीला
हम्म.
साहेब मी एकतर लय आनंदी आहे आणि आता निवडणुका जाहीर झाल्यात, आमच्यासाठी तर दिवाळीच आहे ना.
बर. हां, दिवाळी ती कशी?
हां, दिवाळीत कसं तुम्हाला बोनस मिळतंय, हां, चांगलं चांगलं खायला मिळतंय, कपडा लत्ता घेता येतंय, तसं निवडणुकीत आहे आमचं.
बर, बोनस. हम्म. बर, म्हणजे पैसे घेऊन मत करता काय तुम्ही?
हां, आम्ही घेत नाही पण ते देतात.
हम्म, हम्म. बर.
हां, आम्ही त्यांच्या पैशाला हात लावित नाही, पण ते सरळ असं खिशात घालतात पैसे आमच्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि उपकार आहेत साहेबाचे आमच्यावर.
लईच उपकार.
आणि साहेब असे उपकार दिवसा उजेडात सुद्धा करीत नाहीत.
मग?
लोक म्हणते ना, दानधर्म करा पण कुणाला सांगू नका, तसं साहेब फक्त अंधारात येतात रात्री.
हां हां हां. अंधारात?
हां, आणि खर्च पाणी आम्हाला देतात.
हम्म.
तुम्हाला कुठं अडचण आली तर सांगा, हे पैसे राहू द्या. बरं, आम्हाला चिकन मटान हां हे सगळं खायला मिळतंय.
बर. हम्म, हम्म,
कधी आयुष्यात बाबा तसली पेलेली नसती तसली दारूसुद्धा प्यायला मिळते आम्हाला.
मग दिवाळीच आहे की.
दिवाळीसारखंच, सणासारखंच आहे आम्हाला.
हं.
ह्याच्यापेक्षा मोठा सण आहे का आम्हाला कुठला?
अजिबात नाही. म्हणजे सरकारने कंटिन्यूस ठेवावी म्हणजे.
अहो मी तर म्हणतो ना सरकारला, मी तर आम्ही आम्हाला लिहिता येत नाही बरं का, वाचता येत नाही, पण आम्हाला जर अर्ज करायचं झाला, सरकारकडे काही मागणी करायची झाली, आम्हाला रस्ता नको, आम्हाला लाईट नको, आम्हाला शाळा नको, दर महिन्याला एक निवडणूक घ्या, आमचं भागून जाते.
हं. बर. हां. नको. हं. निवडणूकमध्ये बघून जाते.
एवढा सुकाळ मतदार राजाचा फक्त निवडणुकीतच होतोय.
हं, हं. बर बर.
पाच पाच वर्ष जो साहेब भेटत नाही तो देवासारखा दिसतो त्या काळात.
हं, हं, हं. छान, छान, छान. तेच.
देव रोज भेटतो का?
नाही, अजिबात नाही.
हां, साहेब भेटतो, आत्मा तृप्त होऊन जातो साहेब.
बर बर.
सारखं निवडणूक घ्या, दर महिन्याला निवडणूक घ्या, मी तर म्हणतो रोज निवडणूक घ्या.
हं, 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 हं. छान आहे.
मतदार राजाची हीच मागणी आहे.
हीच मागणी आहे का? मग करू आपण, हीच मागणी करू सरकारकडं.
हां
पण अ, ठीक आहे, तुम्हाला ते म्हणजे तुम्हाला सुविधा वगैरे काय नको, रस्ते नको, लाईट नको, काही नको साहेबाकडून?
हां, साहेबाकडून रस्ते, लाईट, हे साहेबाच काम आहे का?
म्हणजे हां? हं. मग? मग कोणाचं काम आहे?
साहेब कशाला करते? आम्हाला लाईट पाहिजे असेल तर आम्ही आकडे टाकतोत की.
बरं, आकडे बी तुम्हीच टाकता.
हां, मग काय काय बी कसं विचारायला लागले हो तुम्ही?
बरं. आ
साहेबांना रस्ता करायचा असतो का?
मग साहेबच
अहो साहेब त्यांचं काम करतात की.
काय काम करतात साहेब?
भाषण, हां, भाषण कसलं देतात साहेब?
भाषणाचं. हं, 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 हं.
हां, ज्या दिवशी साहेबाचं भाषण होईल, विरोधी पक्षातल्या लोकांना हा काय का मुताव कळत नाही, लय भारी भाषण करतात साहेब.
हं, हं, हं. लय भारी बस.
ऐकलंय का?
ऐकलंय, ऐकलंय, ऐकलंय. बरोबर आहे.
हे रस्ते लाईटचं साहेब तसलं काय सांगायचं नाही आम्हाला.
हं, हं.
मी म्हणतो ना साहेब फक्त दिसले बिसले तरी आम्हाला लय बरं वाटतं.
बरोबर आहे.
हो
देश खड्ड्यात जायला साहेबच जिम्मेदार नाही आहे तर. असो, काही नाही.
हां
असो म्हटलं, पुढचा प्रश्न घेऊ.
हां,
असो, अ, गाढवे साहेब, तुमच्या परिवारात कोण कोण असतं म्हणजे?
परिवारात माझ्या ना बघा, मी आहे,
हं. हं.
पप्या आहे, दाद्या, पार्वती, सुमित्री आहे.
पप्या. बरं. सहा हजार, पाच सहा झाले.
सहा लोक, एरवी सहा लोक असतात साहेब, आणि निवडणुकीच्या दिवशी बारा पंधरा होतात.
हं, हं. बरं, एरवी? निवडणुकीच्या दिवशी बारा पंधरा. अरे ते कसं काय?
हां हा, तुम्हाला म्हणलं ना साहेब लय भारीत.
हां, हां.
अहो आमच्या घरात सहा लोक आहेत, पण निवडणुकीला मतदान होते आमच्या घरातून पंधरा लोकांचं.
हं. पंधरा.
साहेब त्या दिवशी आमच्या घरात जेवढे मेलेले आहेत का ते सगळे सगळ्याला आणतात.
हं, हं, हं. हां का?
मी म्हणलं ना देवाचा अवतार आहे साहेब.
हं, हं. थुकू नका हो इकडे तिकडे.
खोटं नाही, सवय हो थोडंसं इथं आलेलं आपलं तो का बोला.
हं, हं, हं. तोंडातून तोंडावर थुका आमच्या.
हां, पण काय आहे साहेब सगळ्याला वापस घेऊन येतात.
हं. बरं.
दहा पंधरा मतदार आमच्या गावात आहे, मतदान साडेतीन हजार, आणि साहेबालाच एकट्याला मतदान होतंय सात हजार. आहे का गंमत?
हं, हं, हं. गंमतच आहे.
साहेबाचा नादच करायचा. तुम्ही वाचलात मागच्या वेळेस साहेब आलते तेव्हा लय हानतेत बरं का साहेब.
हं. आलते की तुमचे साहेब आले. <chuckles>
<laughs> ओ लय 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 बेकार निवडणूक होती, निवडणूक होती म्हणून वाचलात, नाही तर लय हानतेत साहेब.
लईच बेकार. हं, हं, हं. हं, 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 हं. म्हणजे तुमच्या घरातले जिवंत देखील होतात. म्हणजे तुम्ही भेटत असाल निवडणुकीच्या वेळेस बूथवर.
नाही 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 नाही, आमची कशाला भेटच होत नाही.
मग? मग?
मतदानाच्या दिवशी आम्ही मतदान करायला जातो, बूथवर येऊच देत नाहीत साहेब. साहेब म्हणतो तुम्हाला तकलीफ कशाला, बघा हां किती काळजी करतात साहेब.
बापरे! किती किती काळजी.
म्हणते तुम्हाला तकलीफ नको, तुम्ही इथं थांबा, तो दिल्या आहे ना दिल्या, ती शाईचा डबा घेऊन येते, नाकाला फासतंय, झालं मतदान म्हणते, जावा तुमचं.
हां. हां, हां.
साहेब म्हणजे आम्हाला तकलीफच होऊ देत नाहीत काय.
अरे बापरे! वाह, वाह, वाह! लईच समस्या.
हां, आत ती मशीन बी बघू, म्या माझ्या डोळ्यांनी जित्यापणी मशीन बघितलेलं नाही.
हां का? म्हणजे ते ई ई-व्ही-एमचा घोटाळा होतो ते तुम्हाला माहितीच नाही तसला.
ते काय काय
ती घोटाळा होते ती मतांचा ते तुम्हाला काय
कसला घोटाळा आणि कसली मशीन, मशीनच बघितली नाही आम्ही.
मशीनच बघितली ना.
तो दिल्या बाहेरच नाकाला शाई लावतोय आणि जावा म्हणतोय घरी.
हो यार. हं, हं. दिल्या कमी नखपॉलिशवाला जास्त वाटतंय म्हणजे.
हां, लय आमचं आमचं साहेब लय डेंजर आहे, त्याच्या पुढं कुणी टिकत नाही.
हां, छान. लईच डेंजर दिसतोय.
तुम्ही वाचलात.
नाही वाचलो, खरंच वाचलो. मग कळलं तुमचं मताने तुमच्याकडे पाहून कळतच आहे की तुम्ही किती साहेबाचे जवळचे आहेत.
हम्म. हो मग आम्ही साहेबाच्या लय जवळचेच साहेब.
हं. तेच की.
हम्म.
पाच वर्ष तर साहेब तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
बरोबर पाच वर्षांनीच तुम्हाला तुमची आठवण येते त्यांना.
असं कोण म्हणलं?
मग असं आम्हाला दिसतंय.
बघा सगळं कसं आहे माहिती आहे का, हे साहेब एकदा म्हणले होते, हे पत्रकार लोक लय मादरचोद असतात, ते काय बी प्रश्न विचारतात हां आणि भरकटवतात.
हं. हं. खरं बोललेत. हां. हां, हां, हां. बरं.
साहेब पाच वर्षात आमची आठवण काढीत नाहीत, साहेब सारखं आठवण काढतात.
हां.
अहो साहेब गावाकडे यायचं झालं तर पहिला फोन मला करतात.
हां का?
मग रम्या आय घाल्या तो बंगला तेवढा साफ करून घे.
हं. अरे! शिवी देतात डायरेक्ट.
आई घाल्या ही शिवी नाही रे हो, आई घाल्या प्रेमाने बोलतात मला.
बरं. हं.
आमच्या गावात सगळ्यालाच तसं म्हणतात, कोणाला आई घाल्या कोणाला माय घाल्या, असं साहेब बोलतात.
हं. हं. <chuckles>
त्यांचं लय प्रेम आहे गावावर. तेवढा बंगला साफ करून घे.
लईच प्रेम.
आता कुठली सभा बी असली का साहेब म्हणतात रम्या आई घाल्या पोरं हाताखाली घे, सगळ्या सतरांच्या हातावर.
हां. <chuckles> वाह, वाह!
साहेबाचं ना आमच्याशिवाय पानच हालत नाही.
कसं काय आलं?
हां साहेब साहेब सारखे आमची आठवण काढतात.
बरं आहे.
काही वेळ काम पडलं का साहेब आम्हालाच बोलवतात.
हं. तुम्हाला म्हणजे तू एवढ्या जवळचे कसे, म्हणजे तुमचे कसे काय एवढी ओळख साहेबांबरोबर?
हां साहेबांची आमचा मा आमच्या दोन तीन पिढ्या साहेबासाठी काम करतात म्हणतं तर.
हं. हं, हं.
आणि मी मी बघा मी साहेबाला देव कावा मानलं म्हणजे मी आज तुम्ही जर म्हणलं, साहेब जर मला म्हणले ना हे पॉडकास्टवाल्या भाऊचा खून कर, मी इथं जिता मारीन तुम्हाला.
हं. हं. मला?
एवढं ऐकतो मी. काय ऐकतो तुम्हाला सांगतो ना.
हां.
आम्ही एकदा आमचा आजा आजारी होता तालुक्याला आणि आम्ही गेलो.
बरं. हां. काय थुंकतंय नुसतं. हां.
तर तिघंजण आम्ही गेलो चौकात, पोलिसांनी अडवलं गाडीवर, जाऊ द्याय ना.
हं. बरं, पकडला असेल. हां.
हां, माझ्या चुलत भावाने लावला साहेबाला फोन, साहेब
डायरेक्ट फोन लावला. हं.
हे पोलीसवालं धरलंय आम्हाला.
हं, हं, हं.
साहेब म्हणले दे त्याच्याकडे फोन.
बरं.
आता साहेब त्याला काय म्हणले काय माहीत नाही, शिवीच दिली असेल बरं का, सोड म्हणले त्यांना.
हं. म्हणजे शंभर
काय टाप आहे पुन्हा त्या पोलिसाची.
सोडलं.
एक सेकंद बी त्यांनी आपलं आम्हाला अडवलं नाही.
एक
जा म्हणले जावा, साहेबांनी सांगितले जावा.
बरं, बरं, बरं.
तो दरारा, नाही तर शंभर रुपये गेले असते ना आमचे.
शंभर रुपये.
हां, त्या दिवशी आपण ठरवलं जीव गेला तरी हरकत नाही, मरेपर्यंत
हं. शंभर रुपयासाठी आमचा पण खून करणार तुम्ही.
साहेब आपला बाप, बास.
बाप!
म्हणून आपण साहेबाला देव मानतो.
देव मानतो.
एवढंच नाही, एकदा तालुक्याला गेलतो, साहेब निवडणूक जिंकले होते.
हं. बरं.
हा सगळा गुलाल, सगळे असे असे नाचत येत, डांगडांग डांगडांग.
हां, हां, हां.
आणि मी गेलो तिथं, एवढ्या गर्दीत
हं.
एवढ्या गर्दीत साहेब लांबून बघितलं आणि मला हात केला, रम्या आई घाले इकडे.
बरं. लईच ओळख. हं, हं, हं.
हां, गेलो तिथं. अहो एवढ्या गर्दीत कोण कोण आलेलं तिथं, आणि त्यांनी मला आवाज दिला आणि मला म्हणले, रम्या आई घाल्या गावाकडे जायला आहेत का पैसे?
कोणाला?
कसं बोलते बरं का साहेब, रम्या आई घाल्या गावाकडे जायला आहेत का पैसे?
हं, हं. आई घाल्या. हं, वाह!
माझ्याकडे रुपया बी नव्हता, पण मी म्हणलं साहेब आहेत.
मग? आहेत म्हणले का?
हां, साहेबांनी मला नावाने तिथं ओळखीनं बत्तीस किलोमीटर चलत आलो.
हं, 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 हं. बत्तीस किलोमीटर.
आठ दिवस हसत होतो नुसता, आनंदच गगनात मावत नव्हता. साहेबांनी मला नावाने ओळखिलं आणि पैसे आहेत का विचारलं.
हं, हं.
मन ठरवलं साहेब आपला देव, साहेब आपला बाप, बस.
बरोबर. हं. बास.
त्यावेळेसपासून जे साहेबाचं काम करतोय ना साहेब आजपर्यंत, बास बास बास.
हं, हं. साहेबाचंच काम करता आजपर्यंत. छान, छान. म्हणजे म्हणजे देश खड्डयात घालायला साहेबच जिम्मेदार नाही तर म्हणजे.
हां,
म्हणजे घेऊया पुढचा प्रश्न घेऊया. असो. तर अ, तुम्हाला म्हणजे असं कामधंदे, नोकरी याच्याबद्दल कधी साहेबाला विचारावं असं वाटलं नाही?
साहेबाला प्रश्न, साहेब लय हाणतंय.
हं, हं.
हां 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 गावातला एक पत्रकार होता, काहीतरी बातमी छापली.
लय मार बरं. बरं. हं.
साहेब म्हणले चल तालुक्याला काम आहे.
हां, हां, हां.
ते पत्रकार जे तालुक्याला गेलं का अजून आलेलंच नाही.
हं, हं. हां, बोलले होते काहीतरी किस्सा त्यांचा.
सगळे म्हणतेत साहेबांनी त्याला लिंबाच्या झाडाला उलटा टांगला आणि खालून दूर देऊन मारला होता.
हं. बापरे!
साहेबाला प्रश्न विचारायला का कोणाची माय येली, तुम्ही वाचलात निवडणुकीच्या तोंडावर, साहेब लय हाणतेत, साहेबाला कोणी प्रश्न विचारित नाहीत.
हं, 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 हं. लय मारले असतील. अप
हां, आणि मी म्हणतो साहेबाला कसं काय प्रश्न विचारता तुम्ही? अहो सिंपल आहे की, साहेबांनी कामं केलं नाहीत काय?
हं, हं.
हां, साहेबांनी पेट्रोल पंप टाकलाय गावामध्ये?
काय कामं केलेत? काय टाकलाय का? बरं.
आम्हाला तालुक्याला जावं लागत होतं पेट्रोल भरायला, आता गावात पेट्रोल पंप आहे आमच्या.
हं. बरं.
हां, अहो दारू
दारू.
प्यायला तालुक्याला जावं लागत होतं. साहेबांनी एवढं मोठं काम केलंय, गावात दारूची भट्टी सुरू केली. दुकान नाही, भट्टीच.
हं. भट्टीच सुरू केली का? छान.
सगळी पोरं गावातच पितात, कुणाला कुठं जायची गरज नाही.
इथंच वाटवलं. हां.
हां, वाटुळं नाही, रोजगार दिलाय.
नाही म्हणजे रोजगार दिला.
त्या भट्टीवर आमच्याच गावातले पोरं काम करतात, पेट्रोल पंपावर आमच्याच गावातले काम पोरं काम करतात.
काम करतात. पण आम्ही असं ऐकले त्यांना पगारी सुद्धा भेटत नाहीत वेळेवर.
हां, हे बाकी बराबर ऐकलंय बरं का.
मग बरोबरच.
पहिले साहेब पगार बी देत होते.
पगार बी देत होते.
हां, पण हे मादरचोत पोरं काय करायला लागले, पगार भेटला की तिकडं जाऊन इंग्लिश प्यायला लागले.
बरं. हं, हं. अरे बापरे! म्हणजे <chuckles>
साहेबांनी काय तुडिवले भाड खाऊन नो, इंग्लिश प्याता इंग्लिश प्याता, हे तर देशीची भट्टी कशाला टाकली म्हणले मी, तुम्हाला पगारच नाही.
बरं, बरं. हं.
तेव्हापासून साहेबांनी ना पगारच दिला नाही बा.
पगारच दिला.
हो हो साहेब साहेब लय भारी, सगळ्यांचा पगार कट, तुम्हाला काम करा, प्यायची तर आपल्या भट्टीवर जा आणि प्या, दमलात की जा प्या, पुन्हा असं ताकद आली की या काम करा.
बरं. हं. हं, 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 हं. ताकद आहे. लयच
असे कामा धंद्याला लावलेत साहेबांनी.
हं, धंद्यालाच लावले जास्त.
साहेबाचं काय तुम्ही काढता हो.
<chuckles> बरं, बरं. ठीक आहे. असंच आपला पुढचा प्रश्न घेऊया, कारण तुम्ही जर तुम्हाला जास्त वेळ बसवलं ना, तुम्ही एकदा आमचं तोंड बी थुकून लाल करून टाकचाल.
नाही साहेब तसं नाही.
नाही का चालू हो, सांगतोय.
हां,
असो, मला एक असंही कळलं होतं, तुमचा भाऊ जेलमध्ये असतो, निवडणुकीच्या काळातच बरा बाहेर येतो बरं.
मायला मी तर तुम्हाला गाढव समजत होतो, पण तुम्ही लय रिसर्च करून आलात.
हां, हां. मग काय?
ते काय झालं, आमचा मोठा भाऊ सांगायचं राहिलंच, आमचा मोठा भाऊ जेलमध्ये आहे आता, मतदानाला मतदानाला येतो तेवढा घरी.
हं. बरं. हत
साहेबांनी काढला एकदा मोर्चा, तालुकाच बंद केला साहेबांनी.
बरं.
गाडी दिसली की फोडा, गाडी दिसली की फोडा, चालू गाडी नाही दिसली पाहिजे.
चालू आहे.
साहेबाचा वट.
हां, हां, हां.
त्यात हे माझा मोठा भाऊ ह्या डोक्याने लई तापट, एसटीच जाळली त्याने,
मोठा भाऊ. बरं. हं, हं, हं. एस टी.
पोलिसांनी नेलं.
बरं, बरं.
आता ती जेलमध्ये पडलेलं आहे. मग ते कोर्ट कचऱ्या सगळ्या लागल्या मागं, असं झालं त्याच्यानं.
हं. हं, हं, हं. बराच पैसा खर्च झाला असेल.
पैसा लय खर्च झाला, पण काय करावं आता, चालूच असतंय, कुणीतरी कुर्बानी देणं गरजेचंच आहे ना.
हं, तेच ना. मग काय काय केलं?
हां, ब काय खर्च, अहो तुम्हाला सांगतो खर्च लय होत होता.
हं. हं.
सगळे म्हणायचे साहेबाकडे मदत माग. मी म्हणलं नाही हो, साहेबाकडे मदत मागणार नाही.
हं.
साहेब स्वतःहून घरी आले.
घरी आले का?
हां, म्हणले रम्या ऐकाल्या, मी तुला वकील लावून देतो.
बाप! बरं.
साहेबांनी वकील लावून दिलं मला.
वकील लावून दिला.
हां,
बरं. पैसे पण साहेबांनीच दिले का?
पैसे नाही नाही पैसे साहेबांनी नाही दिले, पैसे आम्हीच देत होतो, पैसे कमी पडायला लागले पुन्हा.
हं. मग साहेब कसं काय मदत करतो याच्यामध्ये?
हाय, साहेबांनी जी मदत केली ती जगात कोणी करू शकणार नाही साहेब.
बरं.
साहेब आमच्या घरी आले, म्हणले तुला वकिलाला द्यायला पैसे कमी पडतात, आपण तुझी जमीन विकू.
बरं. काय? हां. जमीन विकली का?
हां, आता कोण करतं का एवढं?
नाही, नाही. अजिबात नाही कोण करत.
माझा भाऊ अडकालाय, वकील माझ्या भावासाठी लावलाय, मला पैसे कमी पडतात, तरी साहेब म्हणले आपण, मला मार्ग दिला साहेबांनी एक, तुझी जमीन विकू.
बरं. हं, हं, हं. काय, काय, काय जमीन विकली का डायरेक्ट?
एवढ्यावर थांबले नाही साहेब. साहेब म्हणले कुणीच जमीन घ्याय ना माझी.
अरे मग कसं काय विकली?
साहेब म्हणले मीच घेतो.
अच्छा, साहेबांनीच जमीन घेतली.
हां, लय दिवस थांबले, पण साहेबांनी पुन्हा ती जमीन विकत घेतली आणि मग त्या वकिलाचे पैसे भरले.
हं, हं, हं. बरं, बरं, बरं. म्हणजे हां, म्हणजे त्याच दुसऱ्याच महिन्यात त्याच जमिनीवरनं रोडचं काम गेलं होतं.
साहेबांनी लय उपकार आहेत साहेबाचे.
बरोबर, बरोबर.
हां, हो, माझीच जमीन होती जी साहेबांनी घेतली होती.
तीच जमीन तुमचीच होती का? हं, वाह साहेब. बरं, बरं.
साहेबांनी त्यात लय पैसा कमविला त्याच्यात.
बरोबर.
पण मला म्हणले, रम्या आय घाल्या, तुझ्यामुळं करोडोचा फायदा झाला.
हं, हं. हं, रम्या खरंच म्हणजे मनापासून वाटते द्यावीशी, पण जाऊ द्या आता.
काय?
पण नाही, काय नाही, घेऊया पुढचा प्रश्न घेऊया आपण.
हां,
म्हणजे तुम्ही जमीन विकली, साहेबांनी करोडो विकले, तरी तुम्हाला जरा सुद्धा असं वाटलं
नाही नाही नाही, तुम्ही म्हणता ना साहेबांनी वाऱ्यावर सोडलं.
हं.
नाही, वाऱ्यावर कुठं सोडलं साहेबांनी?
मग?
मला आधी जमीन होती, मी त्याच्यात काम करीत होतो.
बरं, बरं. बरं.
आता साहेबांनी ती जमीन घेतल्यावर मला वाऱ्यावर सोडलं नाही.
हां, मग?
साहेब म्हणले, तू आता ह्या जमिनीत काम कर.
बरं. छान आहे, छान आहे.
म्हणजे मी आता जमिनीत आता काम करतोय.
म्हणजे स्वतःची जमीन विकून त्याच्यावरच परत काम करायला लागले तुम्ही.
साहेबांनी वाऱ्यावर सोडलं नाही मला. हा, मग मला बे असं बेरोजगार तर ठेवलं नाही साहेबांनी.
नाही ठेवलं, अजिबात नाही.
साहेबाच मन मोठे.
मन मोठं आहे, दूरदृष्टी आहे साहेबांना.
हो,
छान, छान. म्हणजे तरी देखील तुम्ही साहेबाबद्दल अजिबात एक शब्द बोलत नाही म्हणजे.
साहेबाबद्दल कोणी बोललं ना, मान मोडीन मी एखाद्याची.
मोडचा.
साहेब तरी निवडणुकीला घाबरते.
हां, हां, हां.
हां, आम्ही कशालाच घाबरत नाही.
हां, तो हं, हं, हं.
तुम्ही मला आई बहिणीवर शिवी द्या, चालतंय, मला काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही मला दोन बापाचा बारा बापाचा म्हणा, मला काय चालत नाही.
बरं.
बापावरून काय बोला, आईवरून काय बोला, साहेबाबद्दल काय बोलायचं नाही.
बरं.
साहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे हो.
हां का?
साहेबाला आम्ही लय मानतो.
पण साहेबाला असं काय बघून तुम्ही मतं करता मला कळत नाही.
काय?
काय बघून तुम्ही मतं करता? अपोझिशन पार्टीमध्ये इतकं म्हणजे डेव्हलपमेंटवर बोलतात, शिक्षणावर बोलतात आणि तुमच्या साहेबाला असं म्हणजे साहेबाला काय बघून तुम्ही मतदान करता?
हां, जात
म्हणजे जाती बघून माती खाता बरं.
हे बघा, जातीसाठी माती खातो म्हणा, आम्ही गु खाऊ जातीसाठी, पण जातीच्या बाहेर आम्ही मतदान करीत नाही.
हं. बरं. हां.
काय आहे, आमचे साहेब म्हणतात ते जे हरामखोर आहे ना, आता ते मोप शिकलेलं आहे, चांगलं काम करतोय.
हं, हं, हं. हो, बरोबर. हां.
हां, काय म्हणतो सायंटिस्ट का कोण आहे ते,
हां, मग?
पण ते जातीचं नाही ना आमच्या. काय करायचं आहे त्याला उरावर घेऊन?
बरोबर.
आणि आमच्या साहेबांनी एकदा सांगितलं आम्हाला, ते आपल्या जातीला शिव्या घालते म्हणून.
बघितलं तुम्ही शिव्या देताना?
नाही, साहेब म्हणले ते आपल्या जातीला घाण घाण शिव्या देते, आम्ही कशाला त्याला मतदान करायचं?
मग? पण तुम्ही बघितलं नाही, काय नाही, तरी साहेबाचं ऐकता?
साहेबावर देव जरी म्हणला ना साहेब खोटं बोलतोय, तरी आम्ही विश्वास ठेवत नाही.
हां.
साहेब आपला अंतिम आहे, कळलं का?
बरं. कळलं.
आणि जो आपल्या जातीचा आहे त्याला मतदान द्यायचं.
हं. हं.
उद्या उद्या तो कुणी बी मोठा झाला, काय झाला, आहे का आपल्या जातीचा?
हं. नाही.
उद्या तो किती बी चांगला असला, आहे का आपल्या जातीचा? काय फायदा आहे?
नाही अजून. काहीच नाही. असं तरी काय फायदा आहे? म्हणजे
हा, फायदाच आहे की.
म्हणजे आपल्याकडं लाईट नाही, पाणी नाही, खायला प्यायला भेटत नाही, तरी फायदा आहे.
हा, मग आम्हाला फायदाच आहे साहेब.
मग हं.
आम्ही फक्त एवढंच म्हणतो की सारखं निवडणूक लागावं आणि आमचं भलंच होत आहे.
हं, हं, हं. भलंच होतंय, बरोबर.
हां,
देशाला खड्ड्यात घालण्यासाठी फक्त नेतेच जबाबदार नाही आहेत.
हां
हे इथून हे इथून कळालं म्हणजे असो. पुढचा मुद्दा घेऊ. साहेब तुमच्या एवढ्या जवळचे आहेत का तुम्ही एवढी गुणगान गाताय?
हां म्हणजे साहेब अख्ख्या तालुक्याचं राजकारण करतात, पण हे अख्ख्या तालुक्यात विचारा तुम्ही रमेश गाडवे कोण आहे.
मग? हं, हं, हं. बर. हा का?
हा सगळे लोकांना माहिती की साहेबाकडे ह्याचं लय वजन आहे म्हणून.
बरं रम हं. हा का? बरं बरं. लावा बरं फोन, लावा बरं साहेबाला.
हां आत्ता फोन जरी केला ना साहेब उचलून आपल्याला काय बोलतो बघायचं का तुम्हाला?
ल- लावा तरी फोन घ्या.
बघू तुमचा फोन.
हं. साहेबाचा नंबर आहे पाठ?
मला माझी जन्मतारीख माहीत नाही, पण साहेबाचा नंबर पाठ आहे.
बर बर बर.
हां प्रेम आहे
आता बापाच्या वरच मांडलाय तर काय आता.
बापाच्या वर, आपला बापच साहेब आहे.
हम्म, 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 हम्म.
हां बघा आता. हॅलो,
हॅलो, कोण बोलतंय रे?
हां साहेब रम्या बोलतोय.
रम्या.
हां
आय घाल्या कधी बी कसा फोन करतो रे?
आय घाल्या म्हणतात, आय घाल्या म्हणतात, प्रेमाने प्रेमाने.
आईला हा तीच की आय गेल्या म्हणाले तुम्हाला शिव्याच घाल.
हां
अरे भाड खाऊ कामात आहे, ठेव.
हां हां ठीक आहे ठीक कट कटला.
यायचं सारखं फोन करतोय.
साहेब साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट शिवीच घातली की हो.
नाही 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 सर बघा ती आई घाल्या म्हणले हे नका घेऊ.
हम्म. हां.
ते काय म्हणले, रम्या आई घाल्या बिझी भाडकाव कधी बी कसा फोन करतो ठेवू असं म्हणले ते.
हम्म, हम्म. तेच तेच की. हां.
पण त्याच्यातलं तुम्ही सगळ्यात मी बिझी आहे हे लक्षात घ्या. साहेब आता कसं तालुक्याचं राजकारण करते आणि हे प्रेमाने शिव्या फिव्या देतात साहेब, तेवढं समजून घ्यायचं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. असो असो. चालते चालते.
पण हे बघा आता निवडणूक येणार आहे, साहेबाचा प्रचार तुम्ही बी करा.
हम्म. आहे काय, आम्ही चालूच आहे की प्रचार चालूच आहे.
हां हां
छान छान.
चालतं,
तर या मग आता काय तुमचे हे हो हो, परत तुमची भेट नक्की.
येऊ का? हां जातो जरा साहेबाला भेटतो.
हा या या, भेटा भेटा नक्की.
हां चालतं, ओके.
बघितलं मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर मतदाराचं मत जाणून घेण्यासाठी या मंचावर आपण एका सामान्य मतदाराला आमंत्रित केलं होतं. परंतु पॉडकास्टच्या दरम्यान असं लक्षात आलं की देश खड्ड्यात घालण्यासाठी फक्त साहेबच जिम्मेदार नाही, बाकी तुम्हीच घ्या समजून. भेटूया पुढील भागात.